एक माणूस त्याच्या मुलाला म्हणाला, तुझ्या जन्माच्या वेळी माझे वय तुझ्या आजच्या वयाइतके होते. जर त्या माणसाचे आजचे वय 38 वर्षे असेल तर त्या मुलाचे 5 वर्षापूर्वीचे वय किती? बघा मित्रांनो, वडील मुलाला सांगतात की तुझ्या जन्माच्या वेळी माझं जे वय होतं ते तुझं आजचं वय आहे म्हणतात. म्हणजे मुलाचं आजचं वय काय आहे तेच त्याच्या जन्माच्या वेळी वडिलाचं वय होतं. बघा आता जन्माच्या वेळी, मुलाच्या जन्माच्या वेळी मुलाचं वय काय असणार आहे? 0 असणार आहे. तर वडिलाचं आजचं वय दिलेलं आहे, आजचं वय किती आहे? 38 आहे. पण नंतर काय म्हटलंय, मुलाचं आजचं वय जे आहे, मुलाचं आजचं वय जे आहे तेच त्याच्या वडिलाचं त्याच्या जन्माच्या वेळी होतं. म्हणजे वडिलाचं मुलाच्या जन्माच्या वेळी जे वय होतं तेच आज मुलाचं वय आहे. कळालं मित्रांनो? बघा आपल्याला माहिती आहे का नाही, एक्स गृहीत धरा आणि मुलाचं वय देखील एक्स गृहीत धरा. बघा मित्रांनो, जन्माच्या वेळी जेवढं वय होतं त्याच्यापासून आज किती झाले? 38 वर्षे. तर मुलाचं वय काढायचं असेल तर वडिलाच्या इथून इथपर्यंतचा जो फरक आहे, जन्माच्या वेळी जे वय होतं तेव्हापासून आज ह्या दोन वयामधला जो फरक आहे तो काय असेल? मुलाचा आजचं वय असेल. कारण मुलाचं ह्या ठिकाणी म्हणजे जन्माच्या वेळी 0 होतं आणि इथपर्यंत आजपर्यंत जे वाढलं दोघांचं वय काय वाढणार आहे? सारखं वाढणार आहे. आज जे वाढलं दोघांचं वय सारखं असणार आहे. मग आपल्याला काय करावं लागेल, ह्या 38मधून आज वडिलाचं वय किती आहे? 38. तर वडिलाचं जन्माच्या वेळी जे वय होतं ते वजा करावं लागणार आहे, तेव्हा मुलाचं वय मिळते. मुलाचं वय मिळते म्हणजे एक्स मिळते. कळालं मित्रांनो? आपण दोन प्रकारे करू शकतो. ही एक पहिली पद्धत. बघा <clears throat> आता समीकरण सोडून घ्या, आता समीकरण सोडून घ्या. बघा हे एक्स एक्स एक्सच्या बाजूला एका बाजूला न्या, 38 हे जे मायनस आहे बरोबरीच्या पलीकडे जाऊन काय होणार आहे? प्लस होणार आहे. हे एक्सला एक्स असंच घेतलं आणि हे एक्स बरोबरीच्या पलीकडे नेत असाल तर एक्स मायनसचं काय होणार आहे? प्लस होणार आहे. तर ह्या दोघांची बेरीज केलं तर 2 एक्स बरोबर इथे किती आहे? 38 आहे. किती? 38. बघा मित्रांनो, हे जे गुणाकारामध्ये 2 आहे ते बरोबरीच्या इकडे येऊन काय होईल? भागाकारामध्ये. 38 छेदामध्ये 2 बरोबर एक्स, म्हणजेच आपल्याला काय म्हणता येईल, एक्सची किंमत किती येणार आहे? 19. आणि हे 19 म्हणजे वडिलाचं मुलगा जन्माच्या वेळीचं वय आहे आणि मुलाचं आजचं वय देखील किती आहे? 19 आहे. म्हणजे हे दोन्ही काय आहेत? सारखे आहेत. तर आपल्याला मुलाचं आजचं वय विचारलं काय? नाही, आजपासून 5 वर्षापूर्वीचं विचारलंय. मग 19 मधून 5 वजा केलं तर किती झालं? 14 वर्षे. कळालं मित्रांनो? ही एक पद्धत झाली. दुसरी पद्धत बघा, आता तुम्हाला लक्षात घ्या मित्रांनो, याच्यावरती एक नियम बनलेला आहे. असे जेव्हा गणिते असतात तेव्हा फिक्स आहे की वडिलाचं वय हे मुलाच्या वयाच्या दुप्पट असते. <coughs> वडिलाचं वय हे मुलाच्या वयाच्या दुप्पट असते. कारण वडिलाचं वय इथे एक्स असेल तर इथून इथपर्यंत येण्याचा कालावधी तो काय एक्सनी वाढला, एक्सनीच वाढला म्हणजे मुलाचं वय तितकंच आहे. मग त्याच्या अगोदर एक्स म्हणजे हे काय झालं? 2 एक्स झालं आणि मुलाचं एक्स झालं, म्हणजे ह्या एक्सच्या हे दुप्पट आहे. किती आहे? दुप्पट आहे. कळालं मित्रांनो? मग तुम्हाला असं म्हणता येते वडिलाचं वय दिलेलं असेल तर त्याची निमपट केल्यावरती मुलाचं आजचं वय मिळते. हे कन्सेप्ट कळेल मित्रांनो. बघा दुसरं, वडील आणि मुलगा वडील आणि मुलगा. वडिलाचं मुलगा जन्माच्या वेळी वय काय आहे आपल्याला माहिती आहे का? नाही. आणि मुलाचं जन्माच्या वेळी 0 असेल तर मुलाचं आजचं वय 38 असेल. मुलाचं वडील जेव्हा जन्म म्हणजे याचा जन्म झाला तेव्हा वडिलाचं जेवढं वय होतं तेवढं ह्या मुलाचं वय आहे. म्हणजे हे दोन वय कसे कसे असणार आहेत? सारखे. मग आपल्याला ह्या नियमानुसार सांगता येते वडिलाच्या वयाच्या निमपट मुलाचं वय असणार आहे. निमपट म्हणल्यावर याला 2 छेद म्हणजे अर्ध्याने काय करा भाग द्या. मग किती येणार आहे? मुलाचं वय 19 वर्षे. मुलाचं वय आजचे 19 वर्ष आहे, म्हणजे मुलगा जन्मले तेव्हा वडिलाचं वय 19 वर्ष होतं. कळालं मित्रांनो? मग आपल्याला आजचं विचारलं का? नाही, मुलाचं वय 5 वर्षापूर्वीचं विचारलं. 5 वर्षापूर्वी किती होतं? 14 वर्ष. लक्षात येते मित्रांनो? बरं, ह्या प्रकारे आपण हे क्वेश्चन तुम्हाला कळालं असेल. कळालं नसेल तर व्हिडिओ पॉज करा, रिपीट बघा, तुम्हाला समजून येईल. हे सोपी पद्धत आहे मित्रांनो. हे नियम लक्षात ठेवा. ह्या गणितामध्ये वडिलाचं वय मुलाच्या वयाच्या दुप्पट असते.